सध्या मी आलोय त्र्यंबकेश्वरला आणि रांगेत उभा आहे आत्ता. अ, गर्दी तशी प्रचंड आहे, म्हणजे रविवार असल्या कारणानं गर्दी खूप आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की थोडंसं व्ही आय पी पास घेतल्यामुळे अ, तुम्हाला दिसून येऊ शकते की इकडे ही जी रांग आहे अ, तर अगदी सहज, म्हणजे मला वाटतंय खूप लवकर आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. ही गर्दी बघू शकतायत, आम्ही रांगेत उभे आहेत सध्याला. मंदिराच्या अगदी जवळ आलेलो आहे. इथे आपल्याला दिसून येऊ शकते की इकडे मंदिर आहे. हरकत नाही, काढा काढा फोटो काढा. माझ्यासोबत अ, माझं संपूर्ण कुटुंब आलेलं आहे, म्हणजे दिनेश आहे, कविता आहे, शुभांगी आहे, मावशी आहेत मागे. जर आपण इथे आलो ना तर शक्यतो ऑनलाईन पास काढावं, जे सकाळी सहा ते आठच्या दरम्यान जे पास मिळतात, म्हणजे तुम्हाला अवघ्या अ, जास्तीत जास्त मला वाटतंय अ, एक तासाभरात तुमचं दर्शन होऊ शकतंय. जर आपण ऑनलाईन पास नाही काढलं तर मग थोडा वेळ होऊ शकतोय. तर हा जो भाग आहे हा सगळा मंदिरचा आहे. या साईडला जे पलीकडे इकडे दिसून शकते, इकडे जे इतकं, अ, जे विदाऊट पासचे लोक आहेत, म्हणजे त्याच्यात तीन लेअर असतात, त्या तीन लेअरमधून तिथे ती लोक येतात. फक्त एवढंच की कदाचित कदाचित आरतीच्या पूर्वी जर आम्ही पोहोचलो तर आम्ही लवकर बाहेर निघू. अ, आरतीच्या वेळेत जर कदाचित आम-, आता बघा दिसत दिस-, तिथे दिसून येऊ शकते, तिकडे ते प्रवेश तिथून करायचा आपल्याला आणि मग मंदिराकडे आपण जातो पुढे. या मुलांचं एक बरं आहे की ही मुलं छान इथे, आता हे बघा, ते बघा तिकडे जे आहे तर तो भाग जो आहे तर हा जो भाग आहे इकडे जे आहेत तर हे दुसरा जे लोक आहेत ज्यांच्याकडे पास नाही आहेत तर ती लोक इकडून आतमध्ये जात आहेत आणि ज्यांच्याकडे व्ही आय पी पास आहेत तर त्यांचा जो आहे तो तो प्रवेश या साईडला आपल्याला दिसू शकतो. जो पूर्वी गेटच्या पलीकडे होता तो आता इकडे केलेला आहे. तो
उठशील ना रे तू?
किती छान निघतो रे, हे भारी आहे. मी निघेल का
नाही जाणार तू आता, नाही जाणार.
आता? नाही,
आता नाही जाणार, आधी गेले असते.
आता नाही जाऊ शकणार ना मी? जातोय का गुरुवार? गुतलास ना अख्खं गेट घेऊन जावं लागेल आपल्याला.
कोणी काढणार बी नाही तुम्हाला जातोय.
आणि हे दोघे करतात मारामार. तर या साईडला जे आहेत तर इकडे ज्यांच्याकडे पास नाही आहेत ती सगळी लोक या साईडला येतात. किमान तीन लेअर आहेत ते, जे आपल्याला फक्त इकडच्या साईडला एक आठ रांगा ज्या होत्या त्या रांगा छोट्या होत्या, त्या रांगा क्रॉस केल्याबरोबर आपण इकडे पुढे येतोय. आणि इथे आल्यानंतर हे जे आहे तर हे मंदिर
किती तास होत?
थोडंसं दर्शन थांबल्यासारखं झालेलं आहे आता.
काही काही नाही. टीका लावायला डबा देते एक.
मला घुसता येईल रे,
टीका लावायला डबा देते. मी म्हणतो याच्यात पाय गेला माझा, आता मी काय करू? कविता म्हणते तुला टीका लावायला डबा आणून देते.
बस इथंच
टीका लावत होती.
घुसता येईल रे. नाही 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 नाही.
काय होय? ही दारू लावले मला.
आणि महत्वाचं म्हणजे काय की सुंदरशी फुलं आपल्याला इथं बघायला मिळतात. हे कमळाचं फुल आहे आणि हे दिनेशचं फुल आहे.
झेंडू.
सुंदर वातावरण आहे अवतीभोवतीचं. आपण थोडंसं आतमध्ये गेल्यानंतर पुन्हा एकदा लाईव्ह सुरू करूया, जेणेकरून आपल्याला लाईव्ह बघता येईल. कुशावर.